नमस्कार. आजचा आपला विषय आहे आत्मनियंत्रण, म्हणजे स्वतःच्या भावना आणि आपल्या कृतींवर ताबा मिळवणं. अनेकदा असं वाटतं की नाही की काही लोकांमध्ये ही एक जन्मजात शक्ती असते, पण आपल्याकडे असलेल्या Mastering the Art of Self Control या माहितीनुसार ही एक हळूहळू विकसित होणारी कला आहे. आज आपण निव्वळ माहिती नाही पाहणार, तर आत्मनियंत्रणाचं एक टूलकिट तयार करणार आहोत. काही साधनं लगेच वापरता येतील, तर काही आपल्याला लाँग टर्ममध्ये मजबूत बनवतील. चला, हे टूलकिट उघडून बघूया.
टूलकिट ही कल्पना खूपच छान आहे, कारण आपण आत्मनियंत्रणाला एका मानसिक स्नायूसारखं पाहिलं पाहिजे.
मानसिक स्नायू.
बरोबर.
हो.
जसं पहिल्याच दिवशी जिममध्ये जाऊन कोणी शरीरसौष्ठवपटू बनत नाही, तसंच एका दिवसाच्या प्रयत्नाने मनावर ताबा मिळत नाही.
खरंय.
याला रोजचा सराव लागतो आणि मग हळूहळू हा स्नायू मजबूत होत जातो. ही आजची चर्चा म्हणजे त्या स्नायूसाठीची एक व्यायाम पद्धतीच आहे.
अगदी. चला तर मग या टूलकिटमधल्या पहिल्या साधनाकडे वळूया. ते म्हणजे आत्मजागृता, म्हणजे स्वतःच्या भावनांना ओळखणं. माहितीमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की जेव्हा राग किंवा मोह जाणवतो तेव्हा स्वतःला विचारायचं की मला आता नक्की असं का वाटत आहे? हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण मला वाटतं खरा खेळ इथेच आहे. म्हणजे जेव्हा भावनांचा तो कल्लोळ सुरू असतो मनात, तेव्हा इतक्या शांतपणे विचार करणं शक्य आहे का?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हेच तर सगळ्यात मोठं आव्हान आहे. पण ही पायरी म्हणजे आपल्या टूलकिटमधलं एक डायग्नॉस्टिक टूल आहे.
Diagnostic tool.
हो, गाडीत काय बिघाड झाला तर आधी तो कुठे झालाय हे शोधावं लागतं. तसंच काहीसं. एकदा का आपल्याला त्या भावनेमागील मूळ कारण समजलं की त्यावर नियंत्रण मिळवणं खूप सोपं होतं. याचं एक उदाहरण देते. समजा कुणाला डोकेदुखीचा त्रास आहे, तर वरवरचा उपाय म्हणून आपण गोळी घेतो. पण ती डोकेदुखी अपुऱ्या झोपेमुळे आहे की ताणामुळे की अजून कशामुळे, हे समजून घेतल्याशिवाय त्यावर कायमचा उपाय करता येत नाही.
अच्छा, म्हणजे आपण फक्त रागावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण तो राग नेमका कशामुळे आलाय हे शोधतच नाही. म्हणजे असुरक्षिततेच्या भावनेतून की अपमानाच्या भावनेतून की फक्त थकव्यातून.
तंतोतंत. आणि याचं एक प्रभावी तंत्र म्हणजे भावनांना नाव देणे, लेबलिंग म्हणतात त्याला. मला राग आला आहे असं म्हणण्याऐवजी मी मांडलेला मुद्दा कोणी ऐकून न घेतल्यामुळे मला निराशा आणि अपमान वाटत आहे असं स्वतःशी म्हटल्यास त्या भावनेचा जोर कमी होतो. कारण असं केल्याने आपण भावनेच्या प्रवाहात वाहून जाण्याऐवजी तिचे निरीक्षक बनतो. आपल्या मेंदूला कळतं की ही एक विशिष्ट प्रतिक्रिया आहे आणि त्यामागे एक कारण आहे.
छान.
म्हणजे भावनेला ओळखल्यामुळे तिचा आपल्यावरचा प्रभाव कमी होतो. ठीक आहे, तर आपण समस्या ओळखली, पण ती भावना अजूनही आहे, मनात धुमसत आहे. अशावेळी वापरण्यासाठी एखादा इमर्जन्सी ब्रेक आहे का आपल्या टूलकिटमध्ये? मला वाटतं आपला पुढचा मुद्दा याचबद्दल आहे.
अगदी. पुढचं साधन हेच आहे, प्रतिक्रिया देण्यापूर्वी थोडा वेळ घेणं. माहितीमध्ये याला 5 सेकंदाचा नियम म्हटलाय, पण आपण त्याला विचार करण्यासाठी घेतलेला पॉज म्हणू शकतो. कोणतीही तीव्र प्रतिक्रिया देण्याआधी फक्त 10 ते 1 पर्यंत उलट आकडे मोजणे किंवा 3 दीर्घ श्वास घेणे. ही छोटीशी कृती चमत्कारासारखं काम करते.
यामागे काही विज्ञान आहे का, की हा फक्त वेळ मारून नेण्याचा प्रकार आहे? कारण जेव्हा राग अनावर होतो तेव्हा आकडे मोजायचं सुचणंही कठीण असतं.
नाही नाही, यामागे ठोस विज्ञान आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या मेंदूत एक इमोशनल हॉट बटन आहे, अमिगडाला. तीव्र भावनेच्या क्षणी हाच भाग सक्रिय होतो आणि आपल्याला लढा किंवा पळा मोडमध्ये घेऊन जातो.
ओके.
पण त्याच वेळी आपल्या मेंदूत एक कूल डाऊन स्विच सुद्धा आहे, ज्याला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतात. हा तार्किक विचारांचा आणि निर्णय क्षमतेचा भाग आहे.
म्हणजे आपण 10 आकडे मोजून त्या हॉट बटनला शांत करतो आणि कूल डाऊन स्विचला काम करायची संधी देतो. जणू काही आपण आपल्या मेंदूचं इमोशनल सॉफ्टवेअर रिबूट करत आहोत.
अगदी अचूक उपमा आहे. तो छोटासा पॉज त्या तार्किक मेंदूला जागा करतो आणि विचारतो, थांब, ही प्रतिक्रिया योग्य आहे का? याचे परिणाम काय होतील? भावनेच्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा तात्पुरत्या परिस्थितीवर आधारित असतात आणि नंतर त्याचा पश्चाताप होतो. हा पॉज आपल्याला त्या पश्चातापापासून वाचवतो. हे गरम भांड्याला हात लावण्यासारखं आहे. चटका बसल्यावर आपण लगेच हात मागे घेतो, ती नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. पण सामाजिक परिस्थितीत प्रत्येक वेळी अशीच तात्काळ प्रतिक्रिया देणं फायद्याचं नसतं. थोडा वेळ थांबल्याने आपल्याला परिस्थितीचा अधिक चांगला आणि थंड डोक्याने अंदाज घेता येतो.
हे खरंय. तो एक क्षण जर टाळता आला तर खूप काही बदलू शकतं. बरं, हा पॉज म्हणजे एक प्रकारचा प्रथमोपचार झाला. पण वारंवार या प्रथमोपचाराची गरजच पडू नये यासाठी काही दीर्घकालीन उपाय आहे का? म्हणजे आपला तो मानसिक स्नायू मजबूत करण्यासाठी काही व्यायाम आहे का? मला वाटतं आपला तिसरा मुद्दा ध्यान याचबद्दल आहे.
बरोबर. ध्यान किंवा meditation हे त्या मानसिक स्नायूसाठीचं जिम आहे. माहितीमध्ये म्हटल्याप्रमाणे दिवसातून फक्त 10-15 मिनिटं शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे. पण इथे एक मोठा गैरसमज दूर करणं महत्वाचं आहे.
कोणता?
ध्यान म्हणजे विचारांना थांबवणे नाही, कारण ते अशक्य आहे. ध्यान म्हणजे त्या विचारांना फक्त पाहणे आणि वाहून जाऊ देणे.
जसे आकाशात ढग येतात आणि जातात, तसे आपल्या मनात विचार येतात आणि जातात. आपण फक्त साक्षीभावाने ते पाहायचे असतात.
पण मी स्वतः हे करून पाहिलं आहे. सुरुवातीला जेव्हा मी ध्यानाला बसतो तेव्हा नेहमीपेक्षा जास्त विचार मनात येतात. कामाचे विचार, चिंता, आठवणी. असं वाटतं की मी हे चुकीचं करत आहे. माझ्यासारख्या व्यक्तीसाठी, जी 5 मिनिटात विचलित होते, त्यांच्यासाठी काही सोपी सुरुवात आहे का?
हा खूप सामान्य अनुभव आहे आणि याचा अर्थ तुम्ही चुकीचं काहीच करत नाही आहात. उलट तुम्हाला पहिल्यांदाच तुमच्या मनात किती विचार सुरू असतात याची जाणीव होत आहे.
अच्छा.
सुरुवात करण्यासाठी एक सोपा मार्ग आहे. 10-15 मिनिटांचं ध्येय ठेवू नका. फक्त डोळे मिटून 3 दीर्घ श्वास घ्या. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना फक्त त्याकडे लक्ष द्या. एवढंच. दिवसातून हे 2-3 वेळा करा. हळूहळू तुम्हाला विचारांशी न भांडता त्यांच्यापासून एक सुरक्षित अंतर राखायला शिकता येईल. तुम्ही भावनांमध्ये वाहून जाणार नाही, तर त्यांना पाहू शकाल. आणि हीच क्षमता तुम्हाला रोजच्या जीवनात कठीण प्रसंगी शांत राहण्यास मदत करते. हा स्नायू हळूहळूच तयार होतो.
विचारांपासून सुरक्षित अंतर ही कल्पना खूपच प्रभावी आहे. म्हणजे ध्यानामुळे आपल्याला एक निरीक्षक बनता येतं आणि मला वाटतं ही निरीक्षकाची भूमिका आपल्या पुढच्या साधनाला खूप मदत करेल. ते म्हणजे आपले ट्रिगर्स ओळखणे. मला ही कल्पना एका गुप्तहेराच्या कामासारखी वाटते.
हो, नक्कीच. ध्यानातून आपण जे निरीक्षणाचं कौशल्य शिकतो तेच इथे वापरायचे आहे. आपण स्वतःच्याच वर्तनाचा आणि भावनांचा अभ्यास करणारे गुप्तहेर बनायचे आहे. ट्रिगर्स म्हणजे अशा विशिष्ट गोष्टी, व्यक्ती किंवा परिस्थिती ज्या आपल्या आत एक ठराविक भावनिक प्रतिक्रिया निर्माण करतात. माहितीनुसार याची एक यादी करायला सांगितली आहे.
उदाहरणार्थ माझ्यासाठी सांगायचं तर कामावरून दमून घरी आल्यावर जर कोणी लगेच मुलांच्या अभ्यासाबद्दल किंवा घरगुती कामांबद्दल विचारायला लागलं की माझा पारा चढतो. म्हणजे दिवसाअखेरचा थकवा आणि अपेक्षांचं ओझं हे मिश्रण माझ्यासाठी एक ट्रिगर झालं, बरोबर?
अगदी बरोबर. तुम्ही अगदी अचूक विश्लेषण केलं. एकदा का असे ट्रिगर्स ओळखता आले की माहितीनुसार आपल्याकडे दोन मार्ग उरतात. एक तर त्या परिस्थितींपासून दूर राहणे. म्हणजे जर आपल्याला माहीत असेल की ठराविक मित्राशी बोलल्यावर वादच होतो, तर शक्यतो ते संभाषण टाळणे.
पण हे नेहमी शक्य नसतं नाही का? आपण आपले सहकारी, बॉस किंवा कुटुंबातील सदस्य यांना टाळू शकत नाही. अशा वेळी काय करायचं? दुसरा मार्ग कोणता?
दुसरा मार्ग अधिक महत्वाचा आणि व्यवहारिक आहे. तो म्हणजे त्या परिस्थितीसाठी आधीच मानसिक तयारी करणे. याला आपण मानसिक रंगीत तालीम म्हणू शकतो.
मानसिक रंगीत तालीम?
हो. समजा आपल्याला माहीत आहे की एका मीटिंगमध्ये कोणीतरी आपल्या कामावर टीका करणार आहे.
तर मीटिंगला जाण्यापूर्वीच आपण स्वतःला सांगू शकतो की आज टीका होण्याची शक्यता आहे. झाली तरी मी शांत राहीन, मी लगेच बचावात्मक प्रतिक्रिया देणार नाही, मी फक्त समोरच्या व्यक्तीचे मुद्दे ऐकून घेईन आणि नंतर शांतपणे विचार करून उत्तर देईन.
म्हणजे आपण स्वतःला त्या संभाव्य भावनिक हल्ल्यासाठी आधीच तयार करतो, जेणेकरून ऐनवेळी धक्का बसत नाही.
तंतोतंत. ही तयारी आपल्याला अचानक येणाऱ्या भावनिक प्रतिक्रियांपासून वाचवते. यामुळे आपण परिस्थितीच्या नियंत्रणात राहतो, परिस्थिती आपल्या नियंत्रणात राहत नाही. आपण प्रतिक्रियेतून प्रतिसादाकडे वळतो.
छान. तर आत्तापर्यंत आपण मानसिक तयारीची साधनं पाहिली. स्वतःला ओळखणे, इमर्जन्सी ब्रेक, दीर्घकालीन व्यायाम आणि गुप्तहेरगिरी. पण या माहितीमध्ये एका महत्त्वाच्या गोष्टीवर भर दिला आहे, ती म्हणजे आपलं शरीर. आपलं शारीरिक स्वास्थ्य आणि आत्मनियंत्रण यांचा काही संबंध आहे का?
खूप खोल संबंध आहे आणि हेच आपलं पाचवं साधन आहे, शिस्तबद्ध दिनचर्या. यात स्पष्टपणे म्हटलं आहे की पुरेशी झोप, पौष्टिक आहार आणि नियमित व्यायाम या तीन गोष्टी भावनिक संतुलनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यामागे एक सोपी संकल्पना आहे. आपली इच्छाशक्ती किंवा आत्मसंयम एका बॅटरीसारखा असतो.
अच्छा, म्हणजे मोबाईलच्या बॅटरीसारखी?
हो, अगदी तसंच. ही बॅटरी दिवसभरात वापरली जाते आणि रात्रीच्या झोपेत पुन्हा चार्ज होते. जेव्हा आपण थकलेले असतो, भुकेले असतो किंवा शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ असतो, तेव्हा ही बॅटरी लवकर संपते.
आता माझ्या लक्षात आलं. म्हणूनच दिवसभर कामाचा ताण सहन केल्यावर रात्री घरी आल्यावर छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होते किंवा अवेळी काहीतरी खाण्याची इच्छा होते, कारण तोपर्यंत माझ्या इच्छाशक्तीची बॅटरी पूर्णपणे संपलेली असते.
हो. अगदी बरोबर. म्हणूनच एक शिस्तबद्ध दिनचर्या महत्वाची आहे. वेळेवर झोपणे, पौष्टिक आहार घेणे या गोष्टी त्या बॅटरीला पूर्ण चार्ज ठेवण्यास मदत करतात. आपण अनेकदा म्हणतो की मी सकाळी लवकर उठणारा नाही, पण खरं तर आपलं शरीर एका शिस्तीचं भुकेलेलं असतं. त्याला ती सवय लागली की ते स्वतःच सहकार्य करतं. अगदी आपल्या आवडत्या मालिकेच्या वेळेसारखं. जेव्हा आपलं शरीर आणि मन एका शिस्तीत असतं, तेव्हा बाहेरील गोष्टींचा आपल्यावर होणारा परिणाम खूप कमी होतो.
वाह, हे खूपच सोप्या भाषेत समजावून सांगितलं. आता या टूलकिटमधील शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाच्या साधनाकडे येऊया. समजा आपण हे सगळं करण्याचा प्रयत्न केला, पण तरी आपला तोल गेला, आपण चुकीचं वागलो, अशा वेळी काय?
अशावेळी आपलं शेवटचं साधन वापरायचं, स्वतःला माफ करायला शिकणे. ही एक खूप मोठी शिकवण आहे. आत्मनियंत्रणाचा प्रवास हा सरळ रेषेत नसतो, त्यात चढ उतार येणारच, कधीतरी आपला तोल जाणार.
पण अनेकदा असं वाटतं की स्वतःवर कठोर राहिल्याने आपण सुधरू, स्वतःला माफ केलं तर आपण पुन्हा ती चूक करू, अशी भीती वाटते. यात कितपत तथ्य आहे?
ही एक मोठी गल्लत आहे. स्वतःवर टीका करणे आणि चुकांमधून शिकणे यात फरक आहे.
जेव्हा आपण स्वतःला सतत दोष देतो, तेव्हा आपण अपराधीपणाच्या आणि निराशेच्या चक्रात अडकून पडतो. मी असाच आहे, माझ्यात सुधारणा होऊ शकत नाही, असा विचार मनात घर करू लागतो.
आणि मग आपण प्रयत्न करणं सोडून देतो.
बरोबर. याउलट स्वतःला माफ करणे म्हणजे चुकीला दुर्लक्षित करणे नव्हे.
मग त्याचा अर्थ काय आहे?
त्याचा अर्थ आहे त्या चुकीकडे एक शिकण्याची संधी म्हणून पाहणे. स्वतःला एका प्रशिक्षकाच्या भूमिकेतून पाहणे. प्रशिक्षक काय करतो? तो खेळाडूला तू हरलास, तू निकामी आहेस असं म्हणत नाही. तो म्हणतो, ठीक आहे, इथे चूक झाली, पण का झाली? आपण पुढच्या वेळी काय वेगळं करू शकतो? हाच दृष्टिकोन स्वतःबाबत ठेवायचा. चुका स्वीकारणे आणि पुढे जाणे हे आत्मनियंत्रणाच्या प्रवासातील एक महत्त्वाचे पाऊल आहे. स्वतःप्रती दयाळूपणा दाखवणे हे कमकुवतपणाचे नाही, तर सामर्थ्याचे लक्षण आहे.
अप्रतिम. तर आजच्या या चर्चेत आपण आत्मनियंत्रणाचं एक संपूर्ण टूलकिट तयार केलं. पहिलं, डायग्नोस्टिक टूल म्हणजे आत्मजागरूकता. दुसरं, इमर्जन्सी ब्रेक म्हणजे प्रतिक्रिया देण्यापूर्वी थांबणे. तिसरं, मानसिक जिम म्हणजे ध्यान. चौथं, गुप्तहेर बनून आपले ट्रिगर्स ओळखणे. पाचवं, बॅटरी चार्जर म्हणजे शिस्तबद्ध दिनचर्या. आणि सहावं, रिपेअर टूल म्हणजे स्वतःला माफ करणे.
आणि या सर्व साधनांना एकत्र पाहिल्यास एक गोष्ट स्पष्ट होते. आत्मनियंत्रण म्हणजे भावना दाबून टाकणे किंवा त्यांचा गळा घोटणे नव्हे, तर त्यांना समजून घेऊन त्यांना योग्य दिशा देणे. भावना या ऊर्जेसारख्या असतात. त्यांना दाबून ठेवल्यास त्यांचा कुठेतरी स्फोट होतो, पण त्यांना योग्य मार्ग दिल्यास त्याच भावना आपल्या प्रगतीसाठी प्रेरक ठरू शकतात. ही एक कला आहे जी सरावानेच साध्य होते.
हं.
आणि यावर विचार करण्यासाठी एक प्रश्न. आपण ओळखलेल्या ट्रिगर्सपैकी असा कोणता एक ट्रिगर आहे ज्याला टाळण्याऐवजी त्याचा सामना करण्याची मानसिक तयारी केल्यास आपल्या आयुष्यात सर्वात मोठा सकारात्मक बदल घडू शकतो?